माझा रायगड लाईव्ह मध्ये सर्व प्रेक्षकांचं सहर्ष स्वागत. सत्यासाठी निर्भीड लढा. आपण पाहत आहात माझा रायगड लाईव्ह. मुख्य संपादक राज वैशंपायन यांच्यासह.
आज आहोत नागोठणे औद्योगिक प्रशिक्षण केंद्रामध्ये अर्थात I T I मध्ये. या ठिकाणी विज्ञान प्रदर्शनाचा जो उपक्रम आहे तो राबवण्यात येणार आहे. अ, माझ्यासोबत डी आहेत. अ, सर, काय सांगाल आजच्या प्रदर्शनाबद्दल आपण?
मी नितीन चौधरी, जिल्हा व्यवसाय शिक्षण व प्रशिक्षण अधिकारी, रायगड. आजच्या प्रदर्शनाबद्दल सांगू इच्छितो की I T आयचा अभ्यासक्रम हा सत्तर टक्के प्रात्यक्षिकावर असतो. यामध्ये प्रत्येक I T आयमधील विद्यार्थी प्रॅक्टिकल नॉलेज घेतो. इंडस्ट्रीनुसार कसा हे करायचं त्याच्यानुसार अभ्यासक्रम हे कर घेत असतो. सदर अभ्यासक्रम घेताना त्यांच्या डोक्यातून नवीन नवीन कल्पना येतो. अभ्यासक्रमासोबतच नवीन कल्पना येतात, त्या प्रकल्पाच्या प्रोजेक्टच्या अनुषंगानं त्या कशा बाहेर येतील, कशा लोकांपर्यंत पोहोचतील, याचा उद्देश हा तंत्रप्रदर्शनीचा असतो.
अ, आज आपण नागोठणे सेंटर निवडलं, त्यामागचा काय उद्देश किंवा अ, किती प्रदर्शनकारी ह्याच्यामध्ये सहभागी झालेले आहेत?
नागोठणा अप्रसंस्था नागोठणा निवडण्याचा उद्देश हाच होता की आपला रायगड जिल्हा विस्तरलेला आहे, एकदम पोलादपूरपर्यंत ते पनवेलपर्यंत. मग सेंटर प्लेस सर्वांना योग्य व्हावं या उद्देशाने आपण नागोठणा I T I निवडलेला आहे. तसंच इंडस्ट्री, रोहा इंडस्ट्री ते जास्त आहेत एम I D सीमध्ये. त्या अनुषंगाने इंडस्ट्रीची लोकं पण येऊन आपल्या विद्यार्थ्यांशी संवाद साधतील किंवा त्यांचे प्रोजेक्ट बघतील बघतील या उद्देशाने आपण नागोठणे I T I निवडलेला आहे.
चेअरमॅन साहेब भाषणामध्ये बोलताना बोलले की अ, तालुक्यामध्ये बऱ्याचशा कंपन्या आहेत, मात्र अ, नागोठणे I T I कडे त्यांचं झुकतं माप मिळत नाहीये किंवा विद्यार्थ्यांच्या दृष्टिकोनातून झुकतं माप मिळत नाहीये. यांना आपण काय अपील करणार आहात?
मी सर्व औद्योगिक आस्थापनांना अपील करील की जास्तीत जास्त नागोठणे I T आयतील विद्यार्थ्यांशी विद्यार्थ्यांना अप्रेंटिसशिप द्यावी याबद्दल मी त्यांना आवाहन करील. वाटल्यास कदम साहेबांना एक आवाहन करील की त्यांनी जास्तीत जास्त इंडस्ट्रीशी नागोठणे I T आयशी कॉन्टॅक्ट करून देण्यात यावा, कारण कदम साहेब आता या I T आयचे I am सीचे चेअरमनसुद्धा आहेत. त्यामुळे मी त्यांना सांगेल की जास्तीत जास्त औद्योगिक आस्थापना नागोठणे I T आयशी जोडून देण्यात.
सध्या प्रदर्शनकारी किती सहभागी झालेले आहेत आणि अजून विद्यार्थ्यांना सहभागी होण्यासाठी काय मार्गदर्शन आपलं असेल?
सध्या सर्व जिल्ह्यातून अठ्ठेचाळीस प्रोजेक्ट्समधून विद्यार्थी आलेले आहेत. मी सर्व I T आयच्या विद्यार्थ्यांना जास्तीत जास्त संख्येने या अशा उपक्रमांमध्ये सहभागी होण्यासाठी आवाहन करतो.
धन्यवाद सर.
अ, कदम सर, आपण हे I T आयचे चेअरमॅन आहात आणि विविध कमिटीवरती आहात, आपली ओळख आपणच द्या. पण आपला एक महत्वाचा मुद्दा होता आपल्या भाषणामध्ये की तालुक्यातल्या विविध ज्या कंपन्या आहेत अ, ते कुठेतरी झुकतं माप या I T ला देत नाहीयेत, याबद्दल काय सांगाल? पहिले आपली ओळख द्या.
अ, मी सुनील कदम, अ, थर्मॅक्समध्ये मी जनरल मॅनेजर आहे अ, आणि या संस्थेचा I am सीचा मी चेअरमन आहे. गेले अनेक अ, वर्षापासून मी या औद्योगिक प्रशिक्षण संस्थेशी संबंधित आहे. मला एक प्रकर्षाने असा एक मला जाणव जाणवलेलं आहे की आपल्या या परिसरामध्ये ज्या कंपन्या आहेत, इस्पेशली केमिकल झोन जे आहे, या केमिकल इंडस्ट्रीजनी या विद्यार्थ्यांना अ, रोजगार मिळवण्यासाठी त्यांनी जास्तीत जास्त मदत करायला पाहिजे. या रोहा तालुक्याच्या व्यतिरिक्त इतर जिल्हा, या आपल्या रायगड जिल्ह्यामध्ये, आपला रायगड जिल्हा आपल्याला माहितीच आहे की हा औद्योगिक क्षेत्रामध्ये अ, अग्रगण्य असलेला हा जिल्हा आहे आणि या अग्रगण्य जिल्ह्यामध्ये अनेक प्रकारच्या इंडस्ट्रीज आहेत. त्या इंडस्ट्रीजना लागणारी I T आयची कॅन्डिडेट जे आहेत ते अति- अतिशय कमी प्रमाणामध्ये उपलब्ध होत आहेत आणि म्हणूनच मी माझी एक खंत व्यक्त क- करत आहे की ह्या विद्यार्थ्यांची संख्या जी आहे ती I T आयमध्ये वाढली गेलेली असावी, अ, अ, एवढंच माझं एक म्हणणं आहे.
अ, राज्याचे जे उद्योगमंत्री मागचे होते आणि आताचे पण आहेत, ते आपल्या रायगडचे पालकमंत्री देखील आहेत, त्यांना काही अपील आपल्या माध्यमातून?
अ, मी त्यांना असं अपील करू इच्छेन की अ, रायगड जिल्ह्यामधल्या ज्या औद्योगिक औद्योगिक प्रशिक्षण अ, शा- संस्था ज्या आहेत त्या संस्थेची कंडिशन जी आहे, म्हणजे बिल्डिंगची अवस्था म्हणा किंवा अ, इतर सुखसुविधा सुविधा म्हणा, त्या सुखसुविधांची कमतरता अतिशय कमी प्रमाण मला अ, जाणवते. इथे जास्तीत जास्त अ, म- म- मंत्री साहेबांनी इथे लक्ष द्यायला पाहिजे अशी मला मला या माध्यमातून त्यांना मागणी असेल.
धन्यवाद सर, नक्कीच आपली मागणी त्यांच्यापर्यंत पोहोचेल. आपल्यासोबत प्राचार्य आहेत. मॅडम, काय सांगाल, आज आपल्या I T I मध्ये हा कार्यक्रम होतोय, जिल्ह्यातल्या I T I मध्ये बरोबरच आपल्या I T आयत होतोय, काय सांगाल, आनंद वाटतोय?
आनंद तर आहे. सगळ्या I T आयच्या विद्यार्थ्यांना त्यांच्या इनोव्हेटिव्ह कल्पना ज्या आहेत त्या मांडण्याची संधी मिळते आणि या कार्यक्रमासाठी विशेष करून इंडस्ट्रीची लोकं आलेली आहेत की ज्यांच्यासाठी मॅनपॉवर तयार करतो आपण, त्यांच्या सम समवेत या संकल्पना ज्या आहेत विद्यार्थ्यांच्या त्या त्यांना मांडण्याची संधी मिळते. फारच छान गोष्ट आहे, आनंदाची गोष्ट आहे. आनंदाची गोष्ट याच्याहून ही आहे की सगळ्या I T I आज नागोठण्यामध्ये उपस्थित आहेत. त्यांचे बेस्ट थ्री प्रोजेक्ट्स इथे प्रेझेंट केले जातात प्रत्येक I T आयमधनं the best. आणि त्याच्यात आता याच्यात तर तीन बेस्ट आम्ही निवडणार आहोत की ह्या जिल्ह्यातले त्या बेस्ट असतील आणि हे तीन प्रोजेक्ट परत रिजनल लेवलला जातील, तिथे परत कॉम्पिटिशन होईल, त्याच्यावरनं स्टेटचे स्टेटचे कॉम्पिटिटर्स निवडले जातील आणि अशा पद्धतीने
विविध गुणदर्शनाचे कार्यक्रम जे आहेत ते मध्यंतरी बंद झाले होते आणि आता पुन्हा सुरू झाले, याकडे आपण प्राचार्य म्हणून कसं पाहता?
अ, अगदी खरं आहे. कसं आहे की नुसतंच तुम्ही प्रॅक्टिकल करता, थिअरी करता आणि दैनंदिन जे आहे अभ्यासक्रम पूर्ण करता, हे तर चालूच असतं. पण विद्यार्थ्यांमध्ये प्रत्येकामध्ये काही ना काही सुप्त गुण असतो आणि आपल्याला माहिती की महाविद्यालयीन जीवनामध्ये बरेचसे कलाकार घडलेले आहेत, बरेचसे लिडरशिप क्वालिटीज लोकांच्या पुढे आलेल्या आहेत, मुलं आपण बघितलेलं आहे. आणि सृजनशीलता जी आहे, हा हे वयोगट जे आहे तुमचं पंधरा सोळा वर्ष ते एकवीस बावीस वर्षाचे, हे सृजनशील आहे अत्यंत. यांच्यामध्ये प्रचंड ऊर्जा आहे मुलांमध्ये आणि ती ऊर्जा जी आहे ती कुठे ना कुठे चॅनलाइज होणं गरजेचं आहे. त्याच्यात काही बेस्ट सिंगर असू शकतात, बेस्ट कोणी कलाकार असू शकतात, छान छोट्या छोट्या इनोव्हेटिव्ह कल्पनांनी छान छान प्रोजेक्ट मांडणारे स्टुडंट्स असू शकतात. तर हा फार गरजेचं आहे. याच्यातनं मुलं घडतात, यांच्यात सर्वांगीण विकास होतो, हे कोणी नाकारू शकत नाही. त्यामुळे हा उपक्रम अतिशय पूरक आणि अत्यावश्यक आहे प्रत्येक शैक्षणिक संस्थेला, not only for I T Is पण but in each and every educational institution.
Madam, पहिले एक्झिबिशन जे आहे सगळ्यात पहिले ते लंडनला भरलं होतं, त्यानंतर एकोणीसशे पंच्याऐंशी ला भारतामध्ये भरलं आणि ते अजूनपर्यंत चालू आहे. या परंपरेकडे आपण कसं पाहता?
अगदी छान. स्किल डेव्हलपमेंटला आपण तुम्ही म्हणत असाल तर त्याची एक नवीन पॉलिसी तयार करण्यात आली दोन हजार चौदामध्ये आणि तेव्हापासून या सगळ्या उपक्रमांना अधिक गती देण्यात आली. माननीय पंतप्रधान यांचं याकडे विशेष लक्ष आहे आणि वर्ल्ड स्किल कॉम्पिटिशन ही संकल्पना त्याच्यातून जन्माला आली आणि सर्वप्रथम माझ्या मते दोन हजार पंधराला काहीतरी सर्वात सर्वात पहिली वर्ल्ड स्किल कॉम्पिटिशन झाली होती आणि आता दरवर्षी वेगवेगळ्या देशांमध्ये वर्ल्ड स्किल कॉम्पिटिशन होते आणि याच्यामध्ये जी मुलं जी मुलं निवडली जातात, भारतातर्फे ज्या मुलांचे प्रोजेक्ट्स निवडले जातात, त्यांना मेंटॉरशिप दिली जाते कन्सर्न सेक्टरमधल्या एक्सपर्ट्सकडनं. त्यांना त्याच्यामध्ये एनहान्समेंट मिळते, त्याच्यामध्ये पर्सनॅलिटी डेव्हलपमेंटपासून प्रोजेक्टमधले काही अजून छोटे मोठे बदल असतील हे सगळे त्याच्यामध्ये त्यांचे बूट कॅम्प्स घेतले जातात आणि त्यांना the best candidate म्हणून वर्ल्ड लेवलला प्रेझेंट केलं जातं. ही फारच छान गोष्ट आहे आणि मुलांसाठी फार आनंददायी गोष्ट आहे की त्यांना I T I लेव्हलच्या मुलांना पण वर्ल्ड लेव्हलला एक जागतिक स्तरावर त्यांना आयडेंटिफिकेशन मिळतं आणि फार आनंदाची गोष्ट आहे, फार छान संकल्पना आहे.
विद्यार्थ्यांच्या त्याच्यामुळे मनोबळ पण वाढतं.
अगदी अगदी नक्की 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 त्यांना ती आयडिया एनहान्स करण्यासाठी बळ मिळतं. नाहीतर आपल्या आयडिया आपणच काहीतरी फुटपाट करत राहायचं आणि प्रोजेक्ट पूर्ण करत राहायचं असं नाहीये, तर त्याला कोणा कुठेतरी ओळख मिळतेय, हे फार छान गोष्ट आहे.
धन्यवाद मॅडम. या होत्या नागोठणे I T आयच्या प्राचार्य मॅडम. पुढे याकूब सर, राज वैशंपायन, माझा रायगड नागोठणे.